काळम्मावाडी धरणाच्या शेजारील उद्यान विकसित करण्यासाठी साडेसात कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. या माध्यमातून राधानगरी तालुक्याला पर्यटनाच्या दृष्टीनं नवी ओळख मिळेल, देशभरातून पर्यटक इथं आकर्षित होतील आणि स्थानिकांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील असा विश्वास पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. डवरवाडी इथं झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील डवरवाडी इथं गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा आणि कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या परिसरातील अनेक विकास कामं पूर्ण करून नागरिकांना मूलभूत सुविधा मिळवून दिल्या आहेत. काळम्मावाडी धरणाशेजारील उद्यानासाठी भरीव निधी दिल्याबद्दल मंत्री प्रकाश आबिटकर यांचा सामाजिक कार्यकर्ते विलास डवर आणि परिसरातील नागरिकांच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. काळम्मावाडी परिसर हा नैसर्गिक सौंदर्यानं नटलेला असून या भागात पर्यटन विकासाची प्रचंड क्षमता आहे. शासनाकडून मंजूर झालेल्या या निधीमुळे इथल्या उद्यान परिसराचं आकर्षक स्वरूप तयार होईल. तसंच राधानगरी तालुका पर्यटकांच्या नकाशावर ठळकपणे झळकेल असा विश्वास पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. काळम्मावाडी वाकी घोलमधील रस्त्याचं डांबरीकरण होणार आहे आणि हा रस्ता भुदरगड तालुक्याला जोडला जाईल. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांची मागणी पूर्ण झाली असल्याचंही नामदार आबिटकर यांनी सांगितलं. I I टीमध्ये निवड झालेल्या सूरज नाटेकर आणि एम बी बी एससाठी निवड झालेल्या सुयोग नाटेकर या गुणवंत विद्यार्थ्यांचा नामदार आबिटकर यांच्या हस्ते सत्कार झाला. कार्यक्रमाला विलास डवर, शिवसेना जिल्हाप्रमुख विजय बलुगडे, नंदकिशोर सूर्यवंशी, अरुण जाधव, कल्याणराव निकम, बाबा नांदेकर, दीपक शेट्टी, वैशाली डवर, सुभाष चौगले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.